वीर हुतात्मा शाहीर लालासाहेब वाघमारे यांच्या जयंतीच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्य नाभिक महामंडळ मुंबई यांच्या वतीने आयोजित नाभिक समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. बावीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत समाजातल्या आपल्या सर्व मुलामुलींची नावे नाभिक महामंडळाचे शहर अध्यक्ष कुर्डूवाडी दत्ताप्पा वाघमारे यांच्याकडे आपली नावे द्यावीत. त्यांचा मोबाईल नंबर शहाण्णव झिरो चार झिरो सहा झिरो सात तेहतीस या मोबाईल नंबरवरती आपण संपर्क करावा आणि आपली मुलांची नावं त्यांच्याकडे द्यावीत. या कार्यक्रमाचे आयोजक नाभिक महामंडळ तालुका अध्यक्ष अतुल भैया राऊत यांच्या विनंतीने हा कार्यक्रम चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ठीक तीन वाजता लक्ष्मीकांत हॉटेल येथे संपन्न होतोय. यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहा.